कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मुळातच दोन हजार सतरा साली पुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक होती या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर माझा गुन्हा दाखल झाला आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिले त्याला नाही असं त्या महिलेच म्हणणं आहे तुम्ही माफी मागली त्यांच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवले की नाही हे आहे की फोट आहे तुषार खूप गडबड आहे मी उत्तर देतो नंतर प्रश्न विचारतोय कोर्ट सांगतोय कोर्टाचे आदेश ज्या आहेत कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कोणी निर्दोष मुक्त केले याच्याबद्दल माझा वेगळं मत नाही आहे आणि संदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टानं मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु त्या वडिलांनी माझ्यासाठी तशा संघर्ष करून मला मोठा केल्यान वाढवला इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत आस्थि विसर्जन सुद्धा करू दिले इथंपर्यंत एवढ्या खालच्या पाठीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे तुझी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते मी करणार देतात असा थेट आरोप संजय माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून कोण दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचत आहेत जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर जे जे करताय त्यांच्यावर कारवाई करणं त्यांनी मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही पण कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढं त्यामुळे माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही की आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी अक्कंग आणणार आणि त्यांच्यावर मी आब्रो नुकसानीचा दावा दाखल करणार